पहिल्या प्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना, बंधू बहिणींना मानाचा जय भीम. एकटीच आले बघा शेताला काम करा. हे सोयाबीनमध्ये गवत आले, काय सोयाबीन पाण्यात गेल्यात, तर मन लागना बघा, म्हणून एक गीत गाऊन मनोरंजन करते आणि काम करते करते सुरू कामाला. दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यांनी माणसाला माणुसकी दावली, हो त्यांनी माणसाला माणुसकी दावली. दलिताच्या कुटुंबात जन्म त्यांनी घेतला, शिक्षणाच्या अमृताचा पाना त्यांनी पाजला, ज्ञान घेऊन या सारा बंधुभाव वेचला, अन्यायाच्या ज्वाळाने निकारा हा पेटला, दलित उद्धाराची आण त्यांनी घेतली, दलित उद्धाराची आण त्यांनी घेतली, त्यांनी माणसाला माणुसकी दावली, हो त्यांनी माणसाला माणुसकी दावली. गुरढोर पाणी पेती दलित राही दूर, कंठ त्यांचा कोरडानी डोळ्यामध्ये पूर, जाणून या मन त्यांचे भीमानी होतीर, खुल केलं महाडाचं तळाचं वदार, असा दलितांना दिला पाणी ओंजळी, असा दलितांना दिला पाणी ओंजळी, त्यांनी माणसाला माणुसकी दावली, हो त्यांनी माणसाला माणुसकी दावली. दिनांसाठी गिळून या सारे अपमान, स्वयं तेज बुद्धीने हो मिळविला मान, फुलान हे सुगंध वाळल्याल रान, अशी समतेची दुरा त्यांनी वाहिली, अशी समतेची दुरा बाबा वाहिली, त्यांनी माणसाला माणुसकी दावली, हो त्यांनी माणसाला माणुसकी दावली. दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यांनी माणसाला माणुसकी दावली, हो त्यांनी माणसाला माणुसकी दावली. जय भीम.
कुठलं दाबायचं आता?